सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा. सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा. सोहळा मनात रंगू लागतो, सोहळ्यानं मन तल्लीन होत असतं आणि मग साहजिकच आनंदाचे पाऊस बरसू लागतो. आणि हा आनंदाचा पाऊस जेव्हा बरसतो तेव्हा या आयुष्याच्या वाटेवर जणू काही मोगराच पसरलेला आहे, मोगराच दरवळत आहे. अशा पद्धतीनं आपल्या आयुष्याची वाट ही दरवळत राहते. केव्हा? जेव्हा आपण आपलं मोल ओळखतो, म्हणजेच स्वतःचं मोल स्वतः ओळखता आलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला आपण स्वतःला दुय्यम स्थान नेहमी देत असतो. असू दे, काय होतं त्याला, राहू दे, काय गरज आहे, मला याची काय आवश्यकता नाही आहे, असं आपण पटकन एखादं वाक्य बोलून जातो. पण असं नाही आहे, स्वतःलासुद्धा तेवढंच प्राथमिक स्थान द्यायचं आहे, दुय्यम नाही. आपण काय करतो, स्वतःला दुय्यम स्थान देतो प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक क्षेत्रात. तर तसं न करता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण आपलं मोल ओळखणं महत्त्वाचं आहे. पहा ना, साधं ताट जरी वाढून घेतलं तरी आपण म्हणतो असू दे चला, सगळ्यांना मोठी ताटं दिली, आपण एवढ्याशा छोट्याशा ताटात वाढून घेतो आणि जेवतो. म्हणजे आपण आपलं मोल कमी करत असतो. मग प्रत्येक बाबतीत आपण अशाच पद्धतीनं वावरत असतो. आपणच आपलं मोल कमी करतो आणि आपण मग दोष दुसऱ्याला देतो, कारण आपण ती सवय लावून घेतलेली असते आणि आपणही सवय लावून घेतो. त्यामुळे सर्वजण काय करतात, मग गृहीतच धरतात, नाही तिला तशाच पद्धतीचं आवडतंय, मग असं पटकन बोललं जातं. म्हणजे आपण आपल्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करतो आणि आपण काय करतो, नातेवाईक असेल, आपल्या घरातली माणसं असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य देतो. आणि यामुळं होतं काय, बऱ्याच वेळेला मग बऱ्याच बाबतीत सतत गृहीत धरलं जातं आणि आपण आपलं मोल कमी करत असतो. पण असं नाही हं, कोणाचं मोल कधी कमी होत नसतं. इथं पृथ्वी तलावर आलेली सर्व माणसं ही सारखीच आहेत, मग सगळ्यांचं मोलसुद्धा सारखंच आहे ना. कोणी लहान कोणी मोठं असं मुळीच नाही ना. प्रथम मनुष्य आहे, बरोबर ना? आणि मनुष्याच्या आत असणारा तो आत्मा आहे. मग प्रत्येकाचा आत्मा सारखाच आहे ना. मग आपण नेहमी काय करतो, त्या आत्म्याला दुखावत असतो. पहा ना, आपण नेहमी आपण आपल्या आत्म्याला दुखावत असतो. पहा ना, एखाद्या मुलाला आपलं सहज प्रश्न केला जातो, तुझी आई काय करतात, बाबा काय करतात, बहीण काय करते, भाऊ काय करतो वगैरे वगैरे सगळं विचारलं जातं. तेव्हा तो मुलगाही सांगतो, बाबा नोकरी करतात, बहीण शिकते आहे, भाऊ सर्व्हिस करतो आहे आणि आई आई काही घरीच असते म्हणे. म्हणजे तिला गृहीत धरलं जातं. घरीच असते म्हणजे तीही तेवढंच काम करते ना, तितकंच काम करते ना ती पण. घरीच जरी असली तरीसुद्धा तिच्या जीवावरच सगळी माणसं राहत असतात ना. म्हणजे तिचंसुद्धा कार्य मोलाचं आहे ना, मोठं आहे ना तिचं. आणि म्हणून असं म्हणे, आई, आपण इथं आत्म्याला प्राधान्य देतो ना, म्हणजे जगात आई ही नेहमी सुंदर असते. असं का? ती सुंदर असते, ती निर्माती आहे, ती सगळ्यांचा भार वाहते. आणि आत्मा आत्मा सुंदर आहे, आत्म्याशी आपला मिलाप झालेला आहे आणि म्हणून मग आत्मा पवित्र आहे. आईचा आत्मा नेहमी पवित्र असतो आणि म्हणूनच आई ही जगातील सर्वात सुंदर स्त्री असते, कारण तिचा आत्मा साक्षात आपल्यासाठी देव असतो. थोडं जरी ठेच लागलं तर तिचा जीव कळवळत असतो. थोडा काय त्रास झाला तर दहा वेळा ती चौकशी करते, काय झालं, कसं झालं, ठीक आहे ना वगैरे वगैरे. म्हणजे लगेच तिचा जीव तळमळत असतो, तिचा तो आत्मा. म्हणूनच आई ही जगातील सुंदर स्त्री असते. म्हणजे आपण काय करतो, आई म्हणजेच एक स्त्री आली ना, मग आपण स्वतःला नेहमीच दुय्यम स्थान देतो ना. आपण आपलं मोल ओळखणं गरजेचं आहे ना. आपलं मोलसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, हे ओळखणं फार महत्त्वाचं आहे. नको आसू ढाळू आता पुसलोचनाला, तुझ्याशिवाय दुनिया आहे सुनी सुनी. नको आसू ढाळू आता पुसलोचनाला, बघ तुझ्याशिवाय दुनिया आहे किती सुनी सुनी. म्हणून स्त्रीला सांगा वाटतंय की आता अश्रू गाळू नकोस, तुझं महत्त्व तू जाणून घे. तुझ्याशिवाय दुनिया ही सुनी सुनी आहे. कारण स्त्री आहे तर हे जग दुनिया आहे, स्त्री नाही तर काहीच नाही आहे. कारण स्त्रीशिवाय तिचं कुटुंब सुखी होऊ शकत नाही. स्त्रीशिवाय घराला घरपण नसतं आणि स्त्री आहे म्हणून घर सुखात नांदतं आहे. आणि म्हणूनच आपण आपलं मोल ओळखणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण स्वतःला खुश ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्यामुळेच आपलं कुटुंब सुखी आहे. मग आपणच आपली काळजी घ्यायला हवी, आपणच आपलं मोल ओळखायला हवं ना. स्वतः स्वतःला जाणायला हवं, स्वतःला उमगायला हवं, मी कोण आहे आणि मी कशा पद्धतीनं वावरत आहे, मी कशी राहत आहे, मी कशी वागत आहे आणि माझ्यामुळंच कशा पद्धतीनं माझं घर पुढं येत आहे. एक घर पुढे येतं तेव्हा समाज पुढे येतो, समाज पुढे येतो तेव्हा एक देश पुढे आलेला असतो. आणि हे सगळं स्त्रीमुळं होत असतं. म्हणून आपण आपलं मोल ओळखणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मी सांगते, तुम्ही तुमचं मोल जरूर जाणून घ्या. इथं दोन ओळी बोलाव्या वाटतात. धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहताना त्या फुलापाशी थांबणा, त्या फुलापाशी थांबणा, फुलापाशी थांबणा. तू आहेस म्हणून तर सगळं धुंद आहे, बेभान आहे. आणि म्हणूनच तू अगदी फुलासारखी आहेस आणि म्हणून त्या फुलाजवळ तू थांब. म्हणजे स्त्री पहा प्रत्येक रूपामध्ये आहे. ती माता आहे, बहीण आहे, प्रेमिका आहे, प्रेयसी आहे, पत्नी आहे, जाऊ आहे, म्हणजे सगळ्या नात्यामध्ये ती गुंफलेली आहे. आणि म्हणूनच तिच्यामुळेच सगळ्या भावना या अगदी धुंद होऊन जातात. अगदी वाऱ्यासंगे ती वाहत वाहत राहते आणि वाऱ्याबरोबर वाहत असताना ती सुगंध पेरत जाते. आणि इतकी एवढी मौल्यवान, अमूल्य अशी ही स्त्री आहे. आणि मग तिनं तिचं मोल ओळखायला नको का? वेळीच आपण आपलं मोल ओळखणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच तूच तुला जाणून घे. पण बऱ्याच वेळेला असं म्हणावं लागतं, हाय अबला नारी तुम्हारी यह कहाणी, आंचल में दूध और आँखों में पाणी. तू जन्मदाती आहेस, तू जन्म देतेस आणि तुझ्याच डोळ्यामध्ये अश्रू, असं का? तू तर एक निर्माती आहेस ना सृष्टीची.
तू जर सगळी दुनिया निर्माण केलीस, मग तुझ्या डोळ्यात अश्रू का? अश्रू नको आता, हे अश्रू पुस आणि तुझं मोल तू ओळख. तुझं मोल फार महत्त्वाचं आहे. असू दे, जाऊ दे, राहू दे, चालेल, हे शब्द खोडून टाक आणि स्वतःचा आत्मअभिमान, आत्मसन्मान, स्वाभिमान जागृत कर आणि तुझं मोल अधिक मग ते मौल्यवान कर, अगदी सोन्यासारखंच. तू अगदी सोन्यासारखी आहेस ना, तर अगदी तशा पद्धतीनंच तू नेहमीच झळाळत राहा, चमकत राहा आणि तुझं मोल नेहमीच वाढवत राहा आणि त्या वसंत ऋतूसारखी तू सदैव बहरत राहा. म्हणून इथं दोन शब्द बोलावे वाटतात. आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला, वसुंधरेला हसवायाला, सजवीत नटवीत लावण्याला आला वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, मधुगंधाची करीत उधळण, चैतन्याच्या गुंफित माळा आला वसंत ऋतू आला. तू एखाद्या वसंत ऋतूसारखी आहेस आणि वसंत ऋतू म्हणजे एक प्रसन्नता देऊन जातो, वसुंधरेला हसवून जातो, नटवून जातो, सजवून जातो, फुलवून जातो आणि फुलाच्या माळा गुंफून जातो. अशी तू आहेस आणि म्हणूनच तुझं तू मोल ओळख. चला, धन्यवाद. मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा, हसवत रहा. हो, आणि प्रेरणा मात्र जरूर देत राहा.